नमस्कार झोप आली नाही ना भूक लागली का पण मला लागली त्याच काय तुम्ही असंच लेकीला बोलवता उपाशीच पाठवता खाऊ घालताल ना धनुभाऊचा वेगळा प्र वेगळा कार्यक्रम आहे माझं वेगळा आहे माझं उग आपलं पिठलं भाकरी वगैरे आहे कळलं ना आज इतका सुंदर दिवस होता आमचे आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान माझ्या जीवनामधला एक साक्षात आशीर्वाद आपल्या भगवान बाबांच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या हृदयावर एक ज्यांनी एक भारूड घातलेला आहे ज्यांनी पाहिलंही नाही मुंडे साहेबांना असे जास्त लोक या सभेत उपस्थित आहेत तरुण मुलं उपस्थित आहेत तरुण मुली उपस्थित आहेत या सगळ्यांच्या हृदयावर भारून घालणाऱ्या आपल्यासाठी एक दैवताचं स्थान मिळवणाऱ्या मुंडे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरणाचा कार्यक्रम किती सुंदर संगम आहे संगा दोन एकर रान विका पण शिका असं म्हणणारे भगवान बाबा आणि शिकत असताना आरक्षण देऊन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची संधी देणारे मुंडे साहेब आज या दोघांचं स्मरण एका क्षणी आपल्याला करते या मंचावर उपस्थित माझे भाऊ धनुभाऊ ते आहे तुम्ही पी एम ए आमच्या मंचावर उपस्थित आमदार तेही माझे भाऊच आहेत युवा मोर्चामध्ये होते तेव्हा मी युवा मोर्चाचे अध्यक्ष होते महाराष्ट्राचे आणि मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर माझ्या संघर्ष यात्रेमध्ये खरं तर तुमचं तिकीट ठरलेलं आहे आणि मुंडे साहेब त्यांच्या परिवारात तिकीट होतं हे नक्की होतं पण एका का तुषारचं नाव समोर आलं आणि तुषारचं तिकीट ठरलं आणि तुषार आमचा भाऊ आमदार झाले मंचावर उपस्थित आमचे पाहुणे खरं तर धनंजयचे पाहुणे म्हणा आता पण आम्ही पी एम डी एम एका मंचावर असल्यामुळे आमचेच पाहुणे आम्ही तर अण्णा म्हणतो गोविंद अण्णा त्यांना मी उघड चिडवायचे होते मेवण्याला बघून तुमच्या चेहऱ्यावर रौनक आली म्हणून मंचावर उपस्थित माझे आमदार ज्यांनी शेतकऱ्यांच्या चळवळीसाठी जीवन वेचलं आणि शरद जोशींच्या चळवळीतून झोन बंदी उठवण्यासाठी मोठं योगदान देण्याचं काम केलं ते धोंडगे साहेब मंचावर उपस्थित माजी आमदार रोहितदासजी चव्हाण म आमच्या बहिणी भाजपच्या कारण त्या भाजप म्हणून आलेल्या प्रणिताताई चिखलीकर मंचावर उपस्थित मनोहर धांडे देवीदासजी राठोड माळाकोळीचे सरपंच जनार्दन तिडके म्हणजे मला इथे बोलवण्यामध्ये ह्या कार्यक्रमामध्ये दे, योगदान देणाऱ्यापैकी एक महत्वाचं नाव मंचावर उपस्थित मुक्तेश्वर धुऊन गे चंद्रसेन पाटील बाजीराव मुक्तेश्वर धुण आणि मला कशी नाही दिसले अरे कमाल तुम्ही भेटलेच नाही मला हे उभे होते आमच्या युतीतून तेव्हा मी त्यांच्या कार्यक्रमाला आलते ना हा मी पण काम केलंय काही काल आले नाही पंचवीस वर्ष झाले मला सुद्धा मंचावर उपस्थित चंद्रसेन पाटील बाजीराव भालेराव संजय तिडके पुतळ्याची जागा ज्यांनी दिली ते संजय तिडके त्यामुळं माझं तर त्यांच्या माझ्यावर कर्ज चढलं त्यांचं आता की त्यांनी माझ्या वडिलांच्या पुतळ्याला जागा दिली दे मग देवीदास महाराज एकनाथजी तिडके आणि पुतळ्याचे शिल्पकार कृष्णा शिंदे तुमचे काय करू मी तुमच्या हाताला वंदन करू का काय का करू मला कळलं नाही इतका सुंदर तुम्ही देखणा पुतळा माझ्या बाबांचा बनवला मी मुंडेसाहेबांच्या त्या पुतळ्याचा हात पकडून थोड्या उभे होते आता मी कसं सांगू तुम्हाला की मला काय वाटतं या दिवशी माझ्या जीवनामध्ये मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर त्यांच्या अंतिम संस्काराच्या दिवशी मी शपथ खाली होती की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीही विसरू देणार नाही आणि ही शपथ मी पदावर असेल नसेन मी मंत्री असेन नसेन मी आमदार असेन नसेन मी या जीवनात असेल नसेन तरी ही शपथ पूर्ण करणारी मुलगी म्हणून माझं नाव घेतलं जाईल एवढीच साधी माझी इच्छा आहे या मोठे मोठे नेते झाले प्रधानमंत्र्यापर्यंत झाले स्वतः प्रधानमंत्री झाले पण आपल्या वडिलांचं स्मारक बांधणारी मुलगी झाली नाही पण मी ते बांधलं गोविंदांना माहिती आपण किती तेव्हा चळवळ केली होती एक विट गोपीनाथ गडासाठी ऊस तोडणाऱ्या माणसांनी माळाकोळीच्या या गरीब माणसांनी प्रत्येकाने विटेचे पैसा दिला एकच विटेचा आणि भव्य गोपीनाथ गड उभा राहिला पण ते स्मारक बांधण्याचं खरं कारण काय होत तर या स्मारकावर नतमस्तक होणारा मुंडे साहेबांवर प्रेम करणारा माणूस त्याला जायला ते ठिकाण आहे हक्काच त्याची मालक पंकजा मुंडे नाही त्याची बालक मुंडे परिवारातला कोणी प्रीतम मुंडे नाही यशस्वी मुंडे नाही धनंजय मुंडे नाही कोणी नाही आहे त्या स्मारकाचे मालक तुम्ही एर रुपा मी ना सरकारचा घेतला ना कुणाचा घेतला तुमच्या घामाच्या एका विटेतून प्रत्येकाची एक विट निर्माण करून ते स्मारक झालं पण आज माळाकोळीच्या या स्मारकासमोर मला गोपीनाथगड सुद्धा लहान वाटतोय कारण एक तप झालो बारा दिवस आपण सुतक पाळतो तेरावा करतो गोड जेवण करतो मग माणसाला आठवण राहत नाही अशा जवान जमान्यामध्ये बारा वर्ष एका नेत्याला जाऊन सुद्धा अजूनही त्याचं स्मारक उभं राहत आहे बरं झालं या स्मारकाला बारा वर्ष लागली बरं झालं कुणी म्हणलं बारा वर्ष झाले एक तप झाले वाट बघावी लागली अरे बारा वर्ष होऊनही अजूनही मुंडे साहेबांचा सा, पुतळा उभा राहतोय स्मारक उभा राहतोय माझ्या कातळ्याचे जोडे जरी मी केले ना आणि तुमच्या पायात घातले तरीही हे ऋण फिटणार नाही फिटणार नाही मुंडे साहेब मंत्री झाले होते देशामध्ये आणि त्यांच्या सत्कारची तयारी करायची जबाबदारी करा। माझ्याकडं मी त्यांना धारले नको बाबा भरपूर तयारी करायची आपण नंतरच्या तारखेत करू नाही म्हणाले मला तीन तारखेलाच सत्कार तीन तारखेलाच सत्कार करायचा बघा काळ आल्यावर माणसाचं कसं होतंय आम्ही म्हणत होतो नको आमची तयारी होणार नाही आम्हाला जंगी करायचंय चौदा वर्षानंतर वनवास पिटलाय मुंडेसाहेब मंत्री झाले पण त्यांना काळाने बोलवून घेतलं आणि असं कधी झालंय कुठल्या राजकारणात जीवनात तुम्ही बघितलंय मोठ्या मोठ्या नेत्यांचा मृत्यू झालाय कोणाला हत्या झाली आहे काय काय झालंय पण तुम्ही हे पाहिले का कधी की ज्या दिवशी सत्कार असतो त्या दिवशी एखाद्याला सरणावर जावं लागतं पाहिले कधी काहीही इतिहासात अशी कधीही घटना घडली नाहीये मला नेहमी वाटत की माझे बाबा हे माझ्यासाठी खूप प्रिय होते पण त्यांच्यामध्ये भगवान बाबांचा आशीर्वाद आणि ईश्वराचा अंश होता कारण मारते भावाने नाही मारला म्हणून मी सांगते जिंदगी मे तरह निभाया अपना किरदार जिंदगी मे इस तरह निभाया अपना किरदार पर्दा गिर चुका है तालिया फिर भी बज रही अरे <प्रिक्णारी> मुंडे नाव घेतलं तर मावल्या माझ्या डोळ्याला पदर लावतात म्हातारा एखादा शेतकरी पागोटा बांधलेला त्याचे खोल गेलेले आजारी मृत्यूची वाट पाहणारे डोळे सुद्धा पानवतात आणि एक चिमुकला माझ्या बाबांच्या गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीच्या आणि पुण्यतिथीच्या दिवशी फोटोच्या समोर ठेवून पाया पडतो वर्षा दीड गोपीनाथ मुंडे आहेत त्यांनी पाहिलेत पण तो म्हणतो हे आमचे साहेब आहेत साहेब एकाच शपच ते म्हणजे मुंडे साहेब अरे ताई साहेब हे नाव मला का मुंडे साहेब हे तेव्हा आम्ही वेगळे होतो ना एक नव्हतो मग साहेब कुणाला म्हणायचं आम्ही आता मग माझ्या कार्यक्रमात नाही त्यांनी साहे साहे मन, मुंडे साहेबांचं जीवन हे संघर्षमय होत पण त्यांचा संघर्ष हा तपश्चर्या संघर्ष अशा प्रकारचं वातावरण बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन झालं माझं आज तुमच्या निमित्त मोठा कार्यक्रम केला काय पैसे आहेत रे तुमच्याकडे साडेसहा कोटी तुम्ही जमवले कमाल तुमची कुठं गरीब आहेत तुम्ही तुम्हाला माहिती आहे काय कथा आहे शंकराचार्य जेव्हा भिक्षा मागूनच खायचे तर ते भिक्षा मागायला प्रत्येकाच्या घरी जायचे तर त्यांना भिक्षा नाही मिळाली एक दिवशी एका गरीबाच्या झोपडीत गेले एका बाईनी त्याच्या घरी फक्त एक तांदळाचा नाना होता तो तांदळाचा नाना काढून त्यांना दिला त्यांच्या डोळ्यामधून अश्रू व्हायला लागले आणि त्यांनी एक स्त्रोत्र रचलं आणि तेव्हा सोन्याचा पाऊस पडला कारण ती बाईक श्रीमंत होती कारण तिच्याकडे एकच दाना होतात तांदळाचा तो पण तिने दिला बाबा हे तुला मी देते माझ्या घरात दुसरं काही नाही त्यामुळे तुमची दानत खूप महत्वाची आहे तुमचे साडेसहा कोटी म्हणजे साडेसहाशे कोटी सारखे आहेत आणि तुमच्या या साडेसहा कोटी तुम्ही एकत्र करून बारा ज्योतिर्लिंगांचं मंदिर बनवताय साहेबांचं स्मारक बनवताय तुम्ही खाली व्यायाम शाह अनुवर वाचनालय तरुणांना काय पाहिजे जे मुंडे साहेबांनी बंद केले ते नाही पाहिजे काय बंद केलं दारू पाहिजे का ओ व्यायाम मग पाहिजे का नाही तर घरी आल्यावर हे दणके कोणत्याही स्टँडर्डचा नवरा असू दारू पिऊन आल्यावर बायकोला शोधून दोन चार दणके देतो रोज बायका म्हणून दारू मुंडे साहेबांनी बंद केली मग काय पाहिजे तरुण पिढीसाठी मुंडे साहेबांनी आपल्याला मुख्य प्रवाहात आणलं डॉक्टर झाले इंजिनियर झाले मी एक दिवशी एक्सप्रेस हायवेवरून पुण्याला चालले माझ्याबरोबर माझ्या बरोबर एक गाडी चालली होती आणि त्या गाडीमधली एक चांगली सुशिक्षित परिवार होता छान भोगल बिगल घातलेलं कुटुंब होतं एका मुलीनी एक, मुली एक कागद मला असा दाखवला पटपट पट लिहिलं मला बघून सारखी ओव्हरटेक करत होती हॉर्न वाजवत होती म्हटलं काय बाबा इला एवढं ओव्हरटेक करते मी गाडी थोडी केली तर कागद दाखवला की मुंडे साहेबांमुळे आम्ही इंजिनियर झालो मग <laughs> भगवान बाबा भावा काय म्हणले दोन ना एक राह पण टिका मुंडे साहेब काय म्हणले शिक्षण येते पण तुमची परिस्थिती नाही तर हे घ्या तुम्हाला या सवलती आणि आज मुंडे साहेबांच्या तरुणांनी काय करावं सशक्त देह कमवा अगदी असा हनुमान चालिसा म्हणावी दंड बैठका करा व्यायाम करावा पण दुसरीकडे काही दारू बिरू असल्या व्यसनाला लागू नये आणि दुसरं काय करावं वाचनालय म्हणजे अभ्यास करा त्या माळ्याकोळीने मुंडे साहेबांचं स्मारक इतकं मुंडे साहेबांना शोभणार तुम्ही बनवलं आरे माईक <laughs> असर, अरे बाबा हे बाईक काही कुत्र्यांनी लावलंय का आमच्या तर असं हे नुसतं ना हे तर मुंडे साहेबांनी हे स्मारक तुम्ही अत्यंत योग्य बनवलं त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे अभिनंदन करते आणि मुंडे साहेबांचा वारसा हा तेजाचा आहे मुंडे साहेबांचा वारसा हा त्यागाचा आहे मुंडे साहेबांचा वारसा हा कष्टाचा आहे केवळ संघर्षाचा नाही ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या आणि म्हणून आज आम्ही या मंचावर बोलू शकतो ही आमची औकात झाली आणि त्यामुळे मुंडे साहेबांमुळेच मी इथे उभे आहे हे सर्व आम्ही इथे उभे आहोत आणि तुम्ही सर्व आहोत आणि असा एखादा लोकनेता जेव्हा मिळतो तेव्हा अनेक लोकांची कुळ घडतात जसं गोविंदांनी सांगितलं पिढ्या घडतात गोविंदांनी त्यांच्या शब्दात त्यांची शैली मांडली पण गोविंदांना पुढची पिढी मी दत्तक घेतली आमच्या राहुलला तुम्ही नाही दिलं तरी आम्ही लक्ष देतो गोविंदांनाच्या राहुलला आम्ही जिल्हाध्यक्ष केलं जिल्हा परिषद ला उभा केलं आणि सांगितलं मी उभी आहे राहुल केंद्र नाही उभा आहे कारण मुंडे साहेबांचं प्रेम मुंडे साहेबांच्या मृत्यू पश्चात माझ्या बरोबर सोडून सुद्धा राहिले आणि ते नातं मी निभावण्याचा प्रयत्न केला नाते निभावणे मुंडे साहेबांनी शिकवलंय क्षमा करणं मुंडे साहेबांनी शिकवलंय प्रेम करणं मुंडे साहेबांनी शिकवलंय आणि म्हणून जेव्हा वाटलं की आपल्या भावाला त्रास होतोय तेव्हा सगळ्या मागच्या गोष्टी मी विसरले आणि त्याच्या त्रासामध्ये त्याला मलम लावायचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला हे मुंडे साहेबांचे संस्कार आणि तो जो आनंद आहे ना आपल्याला तो कशाने मिळत नाही आणि कधीही जी मूठ असते ती मूठ मोठी असते हे वज्र मूठ आहे ह्या सगळ्या बोटांना वेगवेगळ्या करा आणि सांगा बरं कुठंतरी एखाद्याला मारून बघा बरं चापट लागल लाल होईल गाल पण जर अशी मूठ घेतली आणि एक बुक्का हम्म मी पण कमी नाही एक बुक्का मारला तर तोंडच फुटून जात ही शक्ती आहे आणि तोंड फोडण्यासाठी नाही बरं का लढण्यासाठी संघर्ष करणं म्हणजे काय केवळ संघर्ष नाही करायचा आहे संघर्ष करून उज्ज्वल भविष्य बनवायचं आहे समाजातील तळागाळातील मागासलेल्या सर्व लोकांचं जात पात धर्म मुंडे साहेबांनी कधीच मानला नाही मुंडे साहेबांच्या नंतर हार्ट अटॅक येऊन पहिला माणूस मेला त्या न्यूजमुळे तो एक मुसलमान होता मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या माणसाला कुठली जात नव्हती आणि मुंडे साहेबांनी कुठली जात आम्हाला शिकवली नाही आज नवीन पिढीला मुंडे साहेब हे दिसायचे असतील तर मुंडे साहेबांनी कसं पायात चप्पल नसताना शाळेत गेले कसं शिक्षण केलं त्यावेळी काँग्रेसचं सरकार असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला गेले आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे जनता पार्टी भारतीय जनता पार्टी असा प्रवास केला आणि तुमच्या सगळ्यांचा सन्मान वाढवला स्वाभिमान वाढवला आपली भूमिका कधीही त्यांनी बदलली नाही आणि तो स्वाभिमान जर माझ्यात किंवा मुंडे साहेबांचा सा वारस सांगणारे आम्ही सर्व तुम्ही सर्व यांच्यामध्ये नसेल तर काय उपयोग आहे स्वाभिमान हा आपला दागिना आहे हा आपला अलंकार आहे थोडे कष्ट थोडे संघर्ष पडतो मला वाईट वाटतं रे कधी कधी राजकीय परिस्थितीमध्ये मला खूप वाईट, वाईट वाटतं की जे प्रेम करणारे लोक आहेत त्यांच्या त्यांच्यावर जे वेळ येते त्याच्याबद्दल मला खूप वाईट वाटतं खूप वाटतं की करावं पण मी मी पण मुंडे साहेबांनी शिकवलंय आणि म्हणून तुमच्यासाठी माझ्या जीवनातला क्षण हा आहे गोपीनाथ मुंडेंच्या या सुंदर दिव्य पुतळ्याला साक्षीने मी वचन देते माळाकोळीवर मुंडे साहेबांनी प्रेम केलं म्हणूनच मायाकोळीची पाण्याची योजना मी पूर्ण करू शकले कारण ते साहेबांनी वचन दिलेलं होतं परळी एवढाच माळाकोळीवर मी प्रेम करते उलट परळीवरचं प्रेम धनुभाऊला करू द्या थोडं देऊन टाकलं त्यांना परळी आता मला माळाकोळीवर प्रेम करू द्या त्यांना म्हटलं तुमचा मतदारसंघ तुम्ही प्रेम करा मी माळाकोळीवर प्रेम करते माळाकोळी परळीपेक्षाही कनबर जास्त आमच्यावर प्रेम करेन मुंडे साहेबांवर प्रेम करणारा पश्चिम महाराष्ट्रात आहे उत्तर महाराष्ट्रात आहे विदर्भात आहे कोकणात आहे असा कुठेही माणूस नाही आहे जो मुंडे साहेबांवर प्रेम करत नाही आणि हे प्रेम जर मिळवायचं असेल तर आपलं जीवन तसं आपलं आचरण असलं पाहिजे कुणाला नकाही लागलं नाही पाहिजे कुणाचं वाईट आपल्या हातून झालं नाही पाहिजे कुणाचं जीवन उद्वस्त झालं नाही ना पाहिजे आपल्या हातून झालं पाहिजे ते केवळ आणि केवळ कल्याण आणि हे कल्याण करण्याची भूमिका राजकारणामध्ये घेत असताना मला तुमच्या आशीर्वादाची सदैव गरज आहे आज मंत्री आहे नाही आहे ह्यांनी काही फरक पडत नाही मी नव्हते ना पाच वर्षे कुठे जिवंतच आहे ना मरून नाही गेले आहे ना कशामुळं तुम्ही मला ताकद दिला तुम्ही माझ्यावर प्रेम केलं माझ्या एका हाकेवर दसऱ्याला आलात माझ्या मुंडे साहेबांच्या गोपीनाथ गडावर आलात केवळ तुम्हाला बघितलं ना तर मला वाटतं मी मंत्री झाले मंत्री झाले हा वेगळा विषय तुम्हाला बघितलं अरे कोण एवढं पळते रे किती तुम्ही पळलात रे आज त्या रॅलीमध्ये ले, लेकरं नुसते धूम पळायला गाडीच्या समोर नुसते ह्या बाया बिचाऱ्या सगळ्या तिथे येऊन बघायला उंबरठ्यावर ताई कशा आहेत ताई कशा आहेत गावात गेले होते मी दर्शनाला अरे ह्या मला प्रत्येक हळूच एक जण म्हणली मी तुमची व्हिडिओ बघते मी तुमच्यासाठीच व्हिडिओ करते हा माउल्यांना कारण तुम्ही काय यांच्यासारखे येत नाही मुंबईला वगैरे कुठे दसरा मिळायला गर्दीत मग मला तुम्हाला बघायचं असेल आणि तुमच्याशी संबंध माझा एक नातं निर्माण करायचं असेल तर हे उत्तम मार्ग होता आणि हे माझे व्हिडिओ तुम्ही बघता दरवेळी कुठे गेले की सांगता ताई तुमची पूजा आम्हाला आवडते आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो ताई आम्हाला तुम्ही बघतो मग लहान लहान मुलं मेसेज करतात एकाने तर मेसेज केला की ताई मला दोन्ही पाय नाही मी तुमचे व्हिडिओ रोज बघते पण मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे हेच मुंडे साहेबांचं वचन पूर्ण करण्याचं लक्षण आहे हे वचन सदैव आम्ही पूर्ण करत राहू सदैव समाजाच्या वंचित पीडित घटकासाठी काम करत राहू हा शब्द मी आमच्या सर्व परिवाराच्या आणि सर्व मंचावरील मुंडे परिवार मुंडे परिवार म्हणजे त्याच्यात राठोड आले केंद्रे आले दोनगे आले रा सगळे आले मुंडे साहेबांनी निर्माण केलेला हा सर्व परिवार ह्याच्या वतीने मी तुम्हाला शब्द देते आपल्याला जाता जाता मुंडे साहेबांनी जे वचन नेहमी बोलले तेच सांगते मी काय मी थकणार नाही मी रुकणार नाही मी कुणासमोर कधीही मी मात नाही मी नाही मी गोपीनाथ मुंडे यांचा विचारांचा घेतलेला वसा कधी टाकणार नाही मग तुम्ही पण मला वचन देणार की नाही थोडी मजा ठीक आहे घोषणा विष्णा शिट्ट्या पिट्ट्या सगळ्या ठीक आहे पण मुंडे साहेबांना साजेसं जीवन जगा कष्ट करा स्वाभिमानांजीवर वचन आहे का आहे का बरं कुणाकडे वचन काही ताकद करा संघर्ष संघर्ष म्हणायला आहे जगायला सोपा, सोपा नाही आहे या संघर्षासाठी तुमच्या सर्वांचा हात वर झाला पाहिजे आणि माझ्या बरोबर तुम्ही मुंडे साहेबांच्या नावाने घोषणा दिली पाहिजे अमर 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 हे टू संडे मंडे टू संडे अशा घोषणा द्या जरा चांगल्या आणि न्या चला बाय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान